जनतेने निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे जनतेच्या प्रश्नावर चर्चा करतात आणि ज्या ठिकाणी लोकांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नाशी संबंधित निर्णय होत असतात, अशा विधानसभेमध्ये बसून पत्त्याचा डाव मांडण्याचा प्रकार हा समोर आलेला आहे आणि ते पत्ते खेळणारे दुसरे तिसरे कोणी नसून हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आहेत. 3 दिवस झालेले त्यांचे व्हिडिओ वर आलेले आहेत. काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मान्य केलं की सभागृहात बसून असा पत्त्याचा डाव मांडणं योग्य नाही, हे चूक आहे. पण केवळ चूक आहे म्हणून सोडून देणं म्हणजे पुन्हा एकदा नवी चूक करण्यासाठी, नवा गुन्हा करण्यासाठी त्यांना मोकळीक देणं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची ठाम आणि आग्रही मागणी आहे की तातडीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना पूर्ण वेळ रमी किंवा जो कुठला गेम पत्त्याचा ते खेळत होते तो खेळण्यासाठी त्यांना शासनाने मोकळीक द्यावी. इथे शेतकरी बेहाल आहे. शेतकऱ्यांना बियाणांशी संबंधित किंवा रासायनिक खतांशी संबंधित अनेक प्रश्न भेडसावत आहेत. खतांचा तुटवडा आहे, पेरणीचे दिवस आहेत. अशा काळामध्ये कृषी मंत्र्याची जबाबदारी ही सर्वाधिक असते. मात्र आमचे कृषी मंत्री हे सभागृहात बसून पत्ते खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. हा सभागृहाचा अपमान आहे, हा लोकशाहीचा अपमान आहे आणि हा इथल्या शेतकऱ्यांची त्यांनी मांडलेली थट्टा आहे. त्यामुळं ज्या व्यक्तीला ना लोकशाहीचं गांभीर्य आहे ना शेती प्रश्नाचं गांभीर्य आहे, अशा व्यक्तीला तातडीने त्या पदावरून हटवण्यात यावं अशी वंचित बहुजन आघाडीची आग्रही मागणी आहे. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा आणि ज्याला शेती आणि शेतकरी या संदर्भात जाण असेल, ज्याची त्याबद्दल भावना चांगली असेल आणि ज्याची खरंच प्रश्न सोडवण्याची तळमळ असेल, अशाच व्यक्तीला ते खातं द्यावं. नाही तर पुन्हा एकदा दुसरा गेम खेळणारा व्यक्ती त्या ठिकाणी बसू नये अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
मी गेम खेळत नव्हतो सकाळी.